पालघर जिल्ह्यातील परनाळी प्रकरणात न्यायाच्या मागणीसाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा यांच्या वतीने सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला आता आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समितीचा जाहीर आणि सक्रिय पाठिंबा मिळाला आहे. समितीचे अध्यक्ष पिंटू बसवत यांच्यासह संपूर्ण समितीने लेखी पत्राद्वारे आंदोलनास पाठिंबा जाहीर केला असून गरज पडल्यास मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरण्याचा इशाराही दिला आहे. आंदोलनाच्या पाचव्या दिवशी नेतृत्व करणारे कॉम्रेड सुशांत मेरे यांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली. पालघर हा आदिवासी जिल्हा असतानाही 5 दिवसांपासून आम्हाला धरणे आंदोलन करावे लागत आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे, असे ते म्हणाले. लाल बावट्याचे हे लोकशाही मार्गाने सुरू असलेले आंदोलन आता व्यापक स्वरूप घेत असून आरोपींना अटक होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याची ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी कायम ठेवली आहे. आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समितीच्या पाठिंब्यामुळे आंदोलनाला नवे बळ मिळाले आहे. दरम्यान बेमुदत निर्णायक धरणे आंदोलनाच्या चौथ्या रात्री बोईसरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांनी थेट आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. मात्र चर्चेनंतरही आंदोलनकर्त्यांनी आरोपींना अटक होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याची ठाम भूमिका कायम ठेवली आहे. यावेळी लाल बावटा पक्षाचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड वकील आदेश बनसोडे यांनी आंदोलनकर्त्यांना संबोधित करत न्यायासाठी लढा अधिक तीव्र करण्याचे आवाहन केले. पोलिसांकडून आरोपींची लवकरात लवकर अटक होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत असून अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
असं आहे त्याच्यामध्ये. फक्त हे की काही गोष्टी तपासासाठी आहे ना,
बघा, आज आम्ही यांना सातत्याने सांगतोय की तुम्ही आंदोलन मागे घ्या, पण आमचा जो काही लोक आहेत ते एकदा हो तर हो, एकदा नाही तर नाही, नाही उठायचं तर नाही उठायचं.
आरोपी अरेस्ट.
यांनी जो पण केलेला आहे, निश्चय केलेला आहे, तर एवढंच म्हणणं आहे की आरोपींना अटक झाल्याशिवाय हे लोक हटायला तयार नाही, उठायला तयार नाही. जे काही आरोपींना अटक केल्यानंतर आम्ही तुम्हाला पेढ्याचा बॉक्स देणार हातात आणि पेढा भरवणार, तुम्ही इच्छा असो वा नसो, पण आम्हाला तो आनंदाचा क्षण आमच्या आयुष्यामध्ये तुमच्या हस्ते आणायचा आहे.
तो माझा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. तो पेढे बिगडे कसला प्रकार
नाही, आमचा आनंद इथे साजरा करायचा साहेब. ज्या लोकांनी या पद्धतीने अमानवी पद्धतीने हा गुन्हा केलेला आहे त्यांना कायद्यासमोर आणण्याचा आमचा तो आनंद आहे. आम्हाला काय कायदा हातात घ्यायचा नाही, कायद्याच्या समोर त्यांना उभं करणं न्यायालयात पोलिसांसमोर.
तर ठीक आहे, त्या आरोपी अरेस्ट होणार मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे ते आरोपी अरेस्ट करणं याचा मी कॉज मी तुम्हाला सांगितलेला आहे. मी बोलतो तुम्हाला इन्व्हेस्टिगेशनच्या गोष्टी सांगितलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही आंदोलन संपवावं, आरोपी अरेस्ट होणार.
नाही पण साहेब, मी काय बोलतो तो त्या दिवशी जर का ते पोलीस स्टेशनला होते आरोपी.
हे बघ, जोपर्यंत FIR होत नाही तोपर्यंत कोणालाही इलिगल कस्टडीमध्ये घेता येत नाही. हे समोर बसलेलं आहे, विचारून घ्या. त्यामुळे तुम्हाला जी गोष्ट वाटली चुकीची होती, तोपर्यंत FIR झाला नव्हता, सुट्टीवरती होतो, तिथून मी FIR लावला आहे, हेही तुम्हाला माहिती.
आपली मागणी काय आहे?
चला.
नाही जाणार रे.
म्हणणं आहे.
एक महिना झाला, एक महिना.
तुम्ही सांगा काय नुसतं काय
एक महिना झाला
आणि त्यांच्यातला माणूस असता मग
जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन चालतं तोपर्यंत तो पिरियड असतो.
साहेब बघा साहेब,
असं नाही, इन्व्हेस्टिगेशन जोपर्यंत चालू असतं तोपर्यंत आरोपीने शोधून अटकच करायची.
आता त्यांना बघा कधी करणार?
कधी
आता त्यांना मारला आणि त्यांचीच लोक असती आणि आमची मुलं असती तर आमच्या मुलाला लगेच तुम्ही केलं असतं ना, अटक केलं असतं
त्यांची लोक आमच्या लोकांनी मारले असतं मग आमच्या
नाही, असं कोणी विचारलं
की नाही बोला, केलं असतं ना?
लोकांना लगेच उचललं असतं तुम्ही.
नाही. तुमचे नामचे कोण आहे? तुमचे नामचे कोण?
आता आदिवासी लगेच उचलतो ना तुम्ही लोक.
आदिवासीला लगेच उचललं असते. ते सीधे म्हणतात मग
गरीब माणसाला लवकर अटक होते.
आता
हे माणसाने तसं केलं असतं मग
जी कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याच्याच पद्धतीने सगळं होतं. तो कोणी आहे हा कोणी आहे असं
पण आता महिना होऊन गेला ना,
महिना होऊन गेला ना.
नसतं.
महिना होऊन गेला ना, आता कधी करणार?
नाही, अहो, महिना उद्या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे ना, ती प्रोसेस चालू आहे.
कधी चालू आहे?
इन्व्हेस्टिगेशन संपलं असं नाही आहे.
कधी करणार ते लिहून द्या आम्हाला ना.
त्यामुळे कायद्याची त्यांनाही माहिती आहे, मी जे बोललोय ते त्यांनाही त्या गोष्टीचं माहिती आहे.
माहिती आहे, पण आता कधी असं एवढा महिना होऊन गेला.
अटक होणार जोपर्यंत ही गोष्ट येत नाही आणि त्यांचा शोध घेतोय, शोध घेतल्यानंतर
चालेल, तोपर्यंत आम्ही उठणार नाही, इथेच बसणार आम्ही,
आणि इथून आम्ही उठणार नाही.
तुमची चौकशी चालू ठेवा.
किती पण होते
आरोपी अटक झाल्यानंतर आम्ही
आम्ही नंतर
अटक केल्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही.
आज जर आम्हाला इकडे भजन करायला इथे आम्ही इकडे येऊ, घरदार सोडून इकडे येऊन बसलेत आम्ही, इकडे जेवण करतो, इकडे झोपतो.
आम्ही एवढ्या वर्षापासून निवडून आली, आमच्या बांधवांची निवडून आले, कधी आनंद साजरा केला नाही अजून तरी आनंद साजरा केलेला नाही त्यांनी.
मुलांची शाळा जाते, हे जाते, ते जाते. आम्हाला वेळ लागला का इकडे यायला?
एवढ्या वर्षापासून निवडणूक लढली.
आम्ही रोजचे दिवस रात्र आम्ही इकडेच काढतो इथं.
हे बघा, आरोपी हे अरेस्ट, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, इन्व्हेस्टिगेशनची प्रोसेस ऑनगोईंग आहे.
पण त्या दिवशी सोडलेच कसे ना रात्री अटक केलेले ते.
माझी मी तेच बोललो तुम्हाला, इलिगल डिटेन्शन कोणाला करता येत नाही. FIR झाले.
अशा प्रकारे आपल्या आदिवासी बांधवांना जे मारहाण केलेली आहे त्याचं जाहीर निषेध करून आणि त्या बांधवांना पाठिंबा म्हणून आम्ही आज आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समिती आणि त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि त्यांच्यासोबत आजपासून आणि येणाऱ्या काळापासून जिथपर्यंत जे पण त्यांचं आंदोलन होईल तिथपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि जे पण काही संकट होईल ते आम्ही त्यांच्यासोबतच आहेत आणि हा लढा आपण यशस्वीपणे जिंकू असं आम्ही त्यांना शब्द देतोय. तुम्ही हाक देवो की ना देवो, आजपासून तुमच्यावरती आमचा लक्ष आहे, मागे पण होता आणि आता पण आहे आणि पुढे पण आम्ही तुमच्यासोबतच आहेत. आणि एवढंच बोलतोय, तुम्हाला जोहार, जय आदिवासी.
विकली आहे खोट्या परवानगी आणून, सरकारच्या कोकण आयुक्तांच्या आणि कोणाकोणाच्या सहकार आयुक्तांच्या खोट्या परवानगी आणून ती जमीन भैया लोकांना विकली आहे, बाहेरच्या लोकांना विकली आहे, कंपनीवाल्यांना विकली आहे.
आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःचं अतिक्रमण केलेलं आहे. हे असं करता येत नाही. खोट्या परवानगी आणून जर अशा प्रकारचे व्यवहार केले तर त्या गुन्ह्याला जन्मठेपेची शिक्षा आहे. जन्मठेप. आता जन्मठेप म्हणजे काही लोकांना वाटतं 14 वर्ष, तर तसं पूर्वी होतं. आता जन्मठेपचा अर्थ जोपर्यंत तो मरत नाही, नैसर्गिक मृत्यू येत नाही तोवर ती त्याला शिक्षा चालू राहणार. एवढी जर शिक्षा असेल त्या गुन्ह्यामध्ये तर त्याला अटक का नाही करत? त्यांना कसला सर्वोच्च न्यायालयाचा काय नियम आडवा येतो? आणि जर तुम्हाला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयाचा नियम आहे, त्यांना कोर्टासमोर घेऊन जा ना.
आम्ही सुशांत, सोहन आणि ह्यांच्यासाठी खास आलोय आणि त्यांच्यासोबत आम्ही भरपूर काम केलंय. तर ते एक मित्रसुद्धा आहेत आणि त्यांच्यासोबत काम केलंय आणि त्यांचा जो उठाव आहे किंवा जो आज आंदोलन चालू आहे त्यांचं, त्यासाठी आम्हाला आज साहजिकच त्यांचं कौतुक करावं असं वाटतं का ते आमच्यासोबत असेल. अनबन झाली पण ते थोडीशी आमच्यातून तुटून गेले, पण दुःख नाही वाटत का ते जाऊन ना कुठेतरी चांगलं काम करत आहेत गावासाठी, गावातील लोकांना न्याय देण्यासाठी आणि इतर गोष्टींसाठी ते नेहमीच पुढे आहेत. आणि त्याच दिसते इथे का आंदोलनाच्या मार्फत त्यांचं खूप मोठा याच्यात पुढाकार आहे. आणि तुम्ही जो त्या गावकऱ्यांना त्यांना पुढं करून आज त्यांच्या माध्यमातून हा लढा नेत आहेत, खरोखर तुमचे सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो का तुम्ही आदिवासी समाजासाठी हा लढा पुढे नेत आहेत. आणि आदिवासी समाजावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा आपल्यालाच आपली माणसं खेचायला तयार असतात. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे इथे, जेव्हा आपली माणसं खेचायला असतात नक्कीच ते खेचायचं काम करतील, पण जे आपल्याला करायचं आहे ते आपण ठाम मनात ठेवायचं. मी मागे बघत नाही का माझ्या मागे संख्या किती आहे, मला जे करायचं आहे ते मी एकटा जाऊन ना करेन, नक्कीच ती संख्या आहे ना मला खेचणारी ती माझ्यासोबत पुढे येऊन ना बसणार आहे. आणि ते आज सिद्ध केलंय तुम्ही, एवढे दिवस झाले का तुम्ही इथे येऊन ना बसल्यात, तुम्ही हा विचार नाही ठेवला का आमच्यासोबत कोण येईल, पण नक्कीच तुमचा उद्देश चांगला आहे आणि तुमच्या जिद्दीला सलाम आणि तुम्ही नक्कीच आज इथे यश प्राप्त करतील याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही इथे हे सांगायला आलोय फक्त काय तुम्हाला भेटण्यासाठी नाही, आमची इच्छा आहे जर आज फक्त तुमचं आंदोलन इथे उपोषण आहे, पण जर तुम्ही भविष्यात या गोष्टीला धरून किंवा इतर गोष्टीला धरून जर तुम्ही मोठा मोर्चा काढतील, आंदोलन करतील, तर नक्कीच आम्ही त्या मोर्चात सामील मोठ्या संख्येने आमच्या आदिवासी संस्कृती समितीकडून येऊन आणि तुम्हाला पाठिंबा देऊ नक्कीच. कारण की जिथे आदिवासीवर अन्याय होतो तिथे त्याला न्याय देण्यासाठी आम्ही कधी कुठे मागे पडणार नाही, हे सुशांतला आणि सोहनला चांगलंच माहिती आहे. सुशांत आणि सोहन काही पण असलं तरी मला फोन करतात, दिवसातून एक फोन त्यांचा मला असतो. भले रस्ते वेगळे असतील पण डायरेक्शन एकच आहे आमचं सर्वांचं आणि त्यासाठी आम्ही नक्कीच लढू. बाकी गोष्टी आपल्या होत राहतील, पण तुम्ही जो आज लढा केलेला आहे तो नक्कीच चांगलं आहे. आणि DYSP साहेब आलेले, तर त्यांच्यात एक तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट आहे, त्यांच्या बोलण्यातून मी एक तुम्हाला सांगतो का जिद्द कशी असावी. तर एवढी आपण माणसं बसल्यात तरी पण तो उठायचं नाव घेत नव्हता माणूस. एवढी माणसं बसल्यात असा करून ना आपण त्याला एवढे प्रश्न विचारतो, पण तो त्याला राग नाही, तो अजून विचार करतो का ह्यांना सर्वांना टॅकल कसं करू मी. म्हणजे तो एवढा वेळ बसून इथे आपल्याला विचार करतो की ह्यांना टॅकल कसं करायचं, का हे मनवतील, ह्याला नाही तर त्याला, नाही तर ह्याला. तो आपण बोलतो त्याकडे लक्ष नाही देत, त्याला जे काय मांडायचं आहे तो तेच मांडत होता. ह्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं, त्याला जे करायचं होतं ते करण्याचा प्रयत्न करत होता. तसंच ती जिद्द आपल्यात असले पाहिजे का तो काय बोलतो त्याच्याकडे लक्ष नसले पाहिजे, आपल्याला जे करायचं आहे त्या गोष्टीकडे लक्ष असले पाहिजे, तर हे आंदोलन यशस्वी होणार आहे. आणि नक्कीच तुम्ही जी उत्तरं दिली ती खूप छान उत्तरं दिली आणि एक समूहाने उत्तर देतात हे चांगलं असते, कारण की एकाला विचारल्यावर दुसऱ्याने उत्तर द्यावं, दुसऱ्याने उत्तर दिल्यावर तिसऱ्याने, आणि साहजिकच कलम कायद्याने ते हुशार असतील. MPSC UPSC करून यांना आपल्या समोर बसलेले आहेत, नोकरी करत आहेत, बरेच ठिकाणी फिरून वगैरे येतात आणि त्यांचा चांगलाच अनुभव असतो. यासाठी एक आपल्याकडे मोबाईल असतात, जरी त्यांनी कोणता कलम सांगितला सर्च मारा, लगेच त्याला त्यातल्या त्याच उत्तर देऊन टाकायचं असते. म्हणजे समोरचा माणूस पण विचार करतो, ह्याला विचारल्यावर त्यांनी तो काय कलम सांगितलं लगेच त्याच्यात तपासून ना त्याला तिथल्या तिथेच उत्तर दिलेलं बरं पडणार आहेत. तर ती टॅकल करण्याची त्यांची परिस्थिती आहे. हे तर तुमची सुरुवात आहे, उद्याला दुसरा कोणी येऊ शकतो, तिसरा कोणी येऊ शकतो, अजून तुमच्या गावातले, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले बिगर आदिवासी येऊ शकतात. बिगर आदिवासी सोडा, तुमच्या आदिवासी बांधव आपल्याला येऊन समजवू शकतात का लढा मागे घ्या, ते देव माणूस आहेत, हे आहेत, आमच्यासाठी हे केलं ते केलं, तोडण्याचा प्रयत्न करतील, अरे नाही रे हे पैसे खाऊ करतात, हे लोक तुम्हाला फसवून असं करतील तसं करतील. तर अशा साहजिकच जेव्हा आपण या गोष्टी करतील साहजिकच अशा गोष्टी आपल्या समोर येणार आहेत. तर त्या गोष्टींना मागे ठेवून त्या गोष्टींकडे न लक्ष देताना आपलं जे करायचं त्याच गोष्टीकडे लक्ष देतील तर आपला लढा यशस्वी ठरणार आहे, एवढंच बोलतो. आणि आम्ही आदिवासी संस्कृती जतन संवर्धन समितीच्या माध्यमातून हा लढ्याला आमचा पाठिंबा आहे आणि ते पत्र देण्यासाठी सुद्धा आम्ही पत्र पाठिंब्याचं आणलेलं आहे. जोहार सर्वांना.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.